कसं कसं वर्षा, एकदा परत कर.
हे पहा आमचं छोटंसं घर.
तर नक्कीच मित्रांनो, आमचं छोटंसं घर आहे, पण तुम्हाला ह्या घराच्या आधी मी तुम्हाला एक नक्की एक गोष्ट सांगायचा प्रयत्न करीन की हे घर आमचं म्हणता येणार नाही, की ह्या घरासाठी फक्त माझ्या आईची आणि माझ्या भावाची, तर ह्या दोघांची सुद्धा, माझा मोठा भाऊ आहे चंदन वासुदेव कदम आणि माझी आई सुशीला वासुदेव कदम, या दोघांची ह्याच्यामध्ये अफाट मेहनत आहे मित्रांनो. तर ह्या घरामध्ये आम्ही तर पाहुणे म्हटला तरी पण चालेल, पण ह्या घराचं सर्वस्व माझी आई आणि माझा भाऊ आहे. काय वर्षा?
होय.
तर नक्कीच मित्रांनो, नमस्कार मंडळी. तर मी आपल्या सर्वांचं एकदा पुन्हा आपल्या फॅमिली व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय मित्रांनो. तर सर्व कसे आहेत? तर मला वाटते 100% सर्व मस्तच असतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचं कारण फक्त एवढंच की आपण बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओवरती कमेंट केल्या होत्या की दादा, तुम्हाला तुमचं घर आम्हाला बघायचं आहे, तर तुम्ही तुमच्या इथं घराचा व्हिडिओ आम्हाला नक्की शेअर करा. तर मी बरेच वेळा ट्राय केलं मित्रांनो, पण कधी वेळ भेटला नाही. तर आज थोडा वेळ आहे आपल्याकडे, तर आपण तुम्हाला मी माझं जे काही घर आहे, जे छोटं घर आहे, आणि मित्रांनो आपण इथं भांडूप तुळशीपाड्याला राहतो, म्हणजे डोंगर भागात, म्हणजे ह्या पाईपलाईनच्या वरच्या साईडला माझं घर आहे. तर तुम्हाला नक्कीच मी आज माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की माझं घर कुठे आणि काय आणि कसं आहे ते. तर गरिबाचं घर आहे मित्रांनो आणि छोटं घर आहे. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला मी माझं घर दाखवून देतो की माझं घर कसं आणि काय पद्धतीत आहे ते. तर या, चला तर मंडळी, माझ्यासोबत माझी बायको आहे वर्षा. काय वर्षा, तर आपल्याला बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या ना की तुमचं घर कसं आहे दादा, आम्हाला एकदा नक्की बघायचं आहे.
होय.
हां, तर काय तुझं काय म्हणणं आहे, आपण आपलं घर दाखवाय की नको?
होय. दाखवूया ना.
हां, तर बरेच वेळा आपल्याला वेळ भेटला नव्हता, तर आपण ह्या टायमाला आज व्हिडिओ नक्कीच काढूया आणि नक्कीच दाखवूया की आपलं घर कसं आहे ते.
हम्म. हे बघा आमचं छोटंसं घर.
थांब थांब, एकदा रिपीट. हा, कसं कसं वर्षा, एकदा परत कर.
हे पहा आमचं छोटंसं घर.
तर नक्कीच मित्रांनो, आमचं छोटंसं घर आहे, पण तुम्हाला ह्या घराच्या आधी मी तुम्हाला एक नक्की एक गोष्ट सांगायचा प्रयत्न करीन की हे घर आमचं म्हणता येणार नाही, की ह्या घरासाठी फक्त माझ्या आईची आणि माझ्या भावाची, तर ह्या दोघांची सुद्धा, माझा मोठा भाऊ आहे चंदन वासुदेव कदम आणि माझी आई सुशीला वासुदेव कदम, या दोघांची ह्याच्यामध्ये अफाट मेहनत आहे मित्रांनो. तर ह्या घरामध्ये आम्ही तर पाहुणे म्हटला तरी पण चालेल, पण ह्या घराचं सर्वस्व माझी आई आणि माझा भाऊ आहे. काय वर्षा?
होय.
तर नक्कीच मित्रांनो, चला आता आपण जास्त बोल बच्चनगिरी नको करूया. तुम्हाला माझं घर दाखवायचा प्रयत्न करतो, बाहेरून, आतून, वरून, खालून, सर्वीकडून. चला तर बघा गरिबाचं घर. वर्षा, एकदा परत कर, कसं केलेलंस?
हे पहा आमचं छोटंसं घर.
नक्कीच मित्रांनो, हे पहा आमचं छोटंसं घर. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. समोर वर्षा उभी आहे मित्रांनो, इथून आपलं घर सुरुवात होत आहे. काय वर्षा, स्वागत नाही करोगे हमारा? हा मित्रांनो, आपला पहिला उंबरठा आहे आणि ही आपली खाली जाण्याची वाट आहे इथं चाळीमध्ये, आणि ही वाट गेली ही वरती डोंगरावरती. ही आपल्या दारामध्ये मित्रांनो अशी शेड आहे अशा पद्धतीत, जेणेकरून गोधड्या, चादरी, कपडे वगैरे जे काय असेल ते धुवून सुकत घालण्यासाठी.
चला तर मित्रांनो, आता आपण घरामध्ये प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला मी सांगतो की बरेच वेळा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बरेच लोकांनी कमेंट केली होती. तर आमच्याकडे वॉशरूम मित्रांनो तिकडे आहे, जसं काय हात वगैरे धुण्यासाठी किंवा आंघोळीसाठी तिकडे आहे. आणि मित्रांनो शौचालय आमचा इथे आहे. तेव्हा आमचा शौचालय आहे तो किचनजवळ आमच्या नाही आहे. आणि वॉशिंग मशीन इकडे आहे. जर कपडे वपडे धुवायचे असेल, काही गोष्टी असतील तर वॉशिंग मशीन ह्याच्यासाठी आहे. आणि बाकी किचनमध्ये आमच्या इथं शौचालय नाही आहे. तर शौचालय मित्रांनो आमचा इथे आहे, त्यामुळे काय काळजी करू नका. तुम्ही कमेंट करता त्याचा मला राग नाही. तर चला आता आपण जाऊया आतल्या रूममध्ये. तर काय मॅडम, काय बोलताय तुम्ही सांगा.
हा आमचा हॉल.
हा आमचा हॉल मित्रांनो. तर आपण ज्या काही शूटिंग्स वगैरे जे काही करतो छोट्या बिट्या, तर मित्रांनो त्या शूटिंग आपण इथेच करतो. हे बघा, तर हा आपला तो रूम आहे शूटिंगचा. हे बघा, मी दाखवतो मी चारी बाजूने. हे बघा, ते तिकडनं बाहेर जाण्यासाठी आहे. आपला मधला रूम आहे मित्रांनो. हे बघा, हे अशा पद्धतीत. काय वर्षा, कसं आहेस?
ही एंट्री आहे आमची समोरची.
हां, तर मित्रांनो एंट्री पण दोन आहेत आणि एक्झिट पण दोन आहेत आमच्याकडे. तर या तुम्हाला दाखवतो. सर वर्षा आतमध्ये. मी कॅमेरा बिलकुल बंद नाही करणार, तर तुम्हाला पुन्हा प्रॉपर कळेल, काही कुठं कट वगैरे काही नको. तर हा आमचा मित्रांनो किचन रूम आहे छोटा.
किचन रूम.
तर बरेच ताईंना बरेच वेळा कमेंट केली होती की आम्हाला तुमचा किचन रूम बघायचा आहे म्हणून.
आमचा छोटासा किचन रूम माझा.
तर ताई हे बघा, आमचा गरीब किचन रूम आहे. तर आपल्याकडे एवढं काय मोठं नाही, ट्रॉली वगैरे नाही. तर आपण कसं बेसिंग नाही, बेसिंगची गरज नाही.
बेसिंग बिसिंग पण नाही, छोटंसं आपला.
वर्षाने बेसिंगची डिमांड केली होती, पण मी बोललो बाजूला तिथं तुमच्या इथं हात धुण्यासाठी सर्व गोष्टी करण्यासाठी इथे जागा आपल्याकडे आहे, तर बेसिंगची काही गरज नाही असं मला वाटतं.
होय. नाही.
माझ्या आई असताना सुद्धा विषय झाला होता. तर आमच्याकडे टाकी वरती आहे, सर्व टाकी वरतीच असते मित्रांनो, त्यावर डाऊट नाही. बाकी इथे माळा आहे, 5 बाय 13 फूटचा माळा आहे मित्रांनो. तर वरती काही पण सामान असेल, काही असेल तर त्या मी अवघड सामान वरती ठेवतो, जेणेकरून काहीसुद्धा.
होय.
बाकी सीडी वगैरे आहे, ही सीडी आहे वरती जाण्यासाठी. आणि हा आमचा छोटासा इथला रूम,
मे महिन्यात कांदे भरून वरती ठेवायचे.
कांदे बिंदे वर ठेवतो मित्रांनो. तर बघा तुम्हाला कसा वाटला आमचा रूम आम्हाला नक्कीच सांगा. आणि चला तुम्हाला अजून एक रूम आहे तो दाखवतो आमचा. हे बघा,
हा एक दरवाजा बॅक साईड.
हे बघा, हा रूम असा आहे, त्याचा उंबरठा हा आहे मित्रांनो. हा बघा, हा तर हा एक रूम आहे, फ्रीज वगैरे जे ठेवलेलं आहे. बाकी हा बघा, हा एक आपल्याकडे अजून एक एक्झिट आहे बघा. हे तुम्हाला मी बाहेरून दाखवतो. आता हा दरवाजा कुठला आहे तो, तर आपल्याकडे दोन आहेत, एमर्जन्सी डोअर पण आहे, सगळ्या गोष्टीची सुविधा आपल्या घरामध्ये आहे. तर चला मित्रांनो, आता आपण प्रवेश करूया सरळ बाहेर आणि बाहेरून तुम्हाला दाखवतो मी. आणि आपला वरती पण एक रूम आहे मित्रांनो बघा. तर तुम्हाला मी वरच्या रूममध्ये सुद्धा घेऊन जाणार आहे. तर चला आपण जाऊया आता वरच्या रूममध्ये. तर वर्षाने लाईट बीट बंद केली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया बाहेर.
ओके, चला ह्या रूमला लॉक केलं आहे मित्रांनो आता वर्षाने. तर आमची दोन्हीसुद्धा फंटर लोक वरती अभ्यास करतायत. काय वर्षा?
होय.
चल पटापट लॉक कर का, वेळ नाही एवढा आपल्याकडे.
थांबा.
व्हिडिओ तेवढाच मोठा होतो ना. <laughs> तर चला आता आपण जाऊया वरच्या रूममध्ये.
या.
तुम्हाला दाखवतो मी आता घराचा पाठ पाठीमागून. हे बघा वर्षा चालली वरच्या रूममध्ये. हा समोरचा रूम मित्रांनो आपलाच आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो. तर हा आहे तो डोर मगाचा मागचा, मी तुम्हाला दाखवला ना की मागचा डोर म्हणून. तर हा पाठचा डोर हा आहे. तर हा पूर्ण रूम त्या टोकापासून ते पूर्ण इथपर्यंत रूम पूर्ण आपला रूम आहे. आणि हा वरचा रूम आहे मित्रांनो. वर्षा हात दाखव. तर आपला वरचा रूम आहे. ती बघा परी विंडोमध्ये त्यांचा अभ्यास चालला आहे. तर बघूया जाऊन त्यांचा काय अभ्यास चालला आहे तो. येऊ ना वरती. चला मग मॅडमने परमिशन दिलं आहे, आपण जाऊया आता वरच्या रूममध्ये आपल्या. ही बघा ही अशा पद्धतीत सीडी आहे मित्रांनो. चला तर मॅडमने आपल्याला आज बोलवले. तर मित्रांनो हा आमचा वरचा रूम आहे. तर हा बघा अशा पद्धतीत. यस, हे बघा वर्षा, तो डोर बंद कर ना, थोडा लाईट्स येते ना आतमध्ये त्याच्यामुळे. तर बघा यांचा अभ्यास कसा चाललाय ते बघा, आपण बघूया. आयुष काय बेटा काय चाललंय?
बस.
नक्की ना? नक्की यांचा अभ्यास चाललाय. आणि परिताई तुमचं काय चाललंय?
पाच.
हां, पाठांतर चाललंय.
पाठांतर.
काय करतेस कर बरोबर दाखव बरं काय काय अभ्यास करतेस ती बोल.
FTHAT that.
Okay चला मग खरंच अभ्यास करतायत, त्यामध्ये काय डाऊट नाही. तर मित्रांनो बघा हे अशा पद्धतीने आमचं घर आहे. कसं वर्षा मगाशी कसं केलं होतंस? हे बघा आमचं छोटंसं घर. इकडे इकडे या साईडला, या साईडला. हां करा, बोल.
हे पहा आमचं छोटंसं घर.
तर मित्रांनो असं आमचं घर आहे छोटंसं. कसं तर छोटंसं घर आहे मित्रांनो.
छोटंसं घर.
तर नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच चांगलीच कमेंट करा. आम्ही झोपडपट्टीत राहतो तर त्याच्याबद्दल काही वाईट बीट बोलू नका.
हे बघा झोपडपट्टी दाखवते तुम्हाला, थांबा इकडून खिडकीतनं.
आणि दादा होते काही, त्यांनी कमेंट केली होती की झोपडपट्टीची व्हिडिओ मला एकदा चंदू नक्की दाखव म्हणून. तर तुम्हाला मी झोपडपट्टी नाही, तुम्हाला मी ऐरवली, ठाणे, मुलुंड, नाहूर, कांजूरमार्ग हे सर्व दाखवणार मित्रांनो. तुम्ही कुठे कुठे राहता, जे ज्या ठिकाणी तुम्ही नाव घेणार मी ते दाखवीन, तर नक्की सांगा मला की ते आहे की नाही म्हणून, बरोबर ना वर्षा?
हम्म.
आणि जर तिथे कोण राहत असेल आणि त्यांनी जर व्हिडिओ बघितली तर नक्कीच त्या व्हिडिओबद्दल आम्हाला कमेंट करायची की बाबा हां आम्ही कांजूरला राहतो, आम्ही मुलुंडला राहतो.
हम्म.
हां तर चला मित्रांनो, आताचा व्ह्यूपेक्षा मला रात्रीचा व्ह्यू खूप छान आवडेल, तर मी तो व्ह्यू घेऊनच नक्की हा व्हिडिओ अपलोड करेन.
हम्म.
तर या तुम्हाला दाखवतो आता. आपला विंडो ओपन कर ना. तर बघा मित्रांनो, ही जाळी याच्यासाठी लावली आहे की काही धूळ वगैरे असेल तर ती घरात येऊ नये. आणि आपण प्रत्येक विंडोला अशी जाळी लावली आपल्या घरामध्ये. तर हे बघा मित्रांनो, मी कॅमेरा जरा बाहेर घेतो माझा.
तर आता तुम्हाला बऱ्यापैकी सीन दिसत असेल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, कसं वाटलं सांगा एकदा नक्कीच. तर बघा, ह्या दिशेला जे आहे, आता जिथं मी अँगल फिरवलं आहे, तर तिथून कांजूर चालू होतो मित्रांनो. हा कांजूर आहे तिकडे पलीकडे आणि हा पुरा आमचा भांडूप आहे. बघा किती छान आहे. नंतर ही जी समोरची तुम्हाला बिल्डिंग दिसते आहे, ते जे मोठे समोरचे टावर आहेत ते, तर मित्रांनो तो नाऊर आहे. तर नक्की सांगा मला कोणी नाऊर आहे की नाही ते. या दोन टावरच्या मधी ते जे समोरची जी गॅप दिसते, आता शक्यतो इथं टावर झाले त्यामुळे जास्त दिसत नाही. तर समोरची आपली ती ऐरोली आहे, त्याच्या बाजूला रबाळे आहे, पण या बिल्डिंगमुळे त्या टावरमुळे ते आता दिसत नाही आहे. आणि मित्रांनो, हा बघा मुलुंड. हे तुम्हाला इकडचे जे टावर दिसत आहेत समोरचे, तर मित्रांनो हा मुलुंडचा एरिया आहे, हा मुलुंड आहे आणि आमचा हा भांडूप आहे. हे जे समोर जे काही बसलेलं तुम्हाला दिसतंय हे टोटली आमचं भांडूप आहे मित्रांनो. बघा, तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि कोण कोण इथं आपल्या जवळपास एरियामध्ये राहते तरी नक्कीच कमेंट करायचे मित्रांनो. तर आमचा भांडूप कसा वाटला एकदा नक्की सांगा मित्रांनो.
तर आमचं छोटंसं घर कसं वाटलं तर नक्कीच सांगा सर्वांनी.
तर आपण बरेच लोकांनी, बरेच जणांनी, बरेच फॅमिली मेंबर्सनी कमेंट केली होती, आपल्या घराचे व्हिडिओ आम्हाला नक्की दाखवा, किचन दाखवा. तर मित्रांनो, तुम्हाला आता मी सर्वच दाखवलं घरामध्ये, आमच्या घराची भिंतने भिंतने कोणाने कोणा दाखवला. तर अजून एक गोष्ट राहून गेली आहे इथं बाजूच्या रूमच्या वरती. तर तिथं मी टॅरेस करणार होतो मित्रांनो. जेव्हा रूमचं काम केलं तेव्हा मी रूमचं जे वरती मी टॅरेस करणार होतो, पण माझा भाऊ बोलला नको म्हणून, उगाच कशाला उगाच. तर त्याच्यामुळे ते वरती पत्रेच आहेत. तर आपण बघू परत कधी, जर देवाचा आशीर्वाद असाच राहिला तर आपण नक्कीच करू काय. तर आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आणि मित्रांनो सबस्क्राईब तर नक्कीच करा, कारण की आता या व्हिडिओची सवय झालेली आहे, तेव्हा या व्हिडिओपासून लांब राहूसं वाटत नाही.
तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि बरेच असे फॅमिली मेंबर भेटल्यासारखे वाटत आहेत, तर बरेच जण चांगले कमेंट करतात, तर वाचून क्षणभर का नाही पण आनंद वाटतो. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ आता आपण इथं संपूया. बाय.